आम्ही DRM ऑफिसमध्ये DRM साहेबांना जो भैया चौक ते मरीआई चौकामध्ये जो बॅरिकेटिंग लावलेला आहे लोखंडी पूल, तो काढण्यासंदर्भात त्यांना शिवसेनेच्या वतीनं आम्ही निवेदन देण्यात दिलेलं आहे. सदरच्या काळामध्ये दिनांक 11-12 शेगावहून निघाली गजानन महाराजांची दिंडी त्या मार्गे जाते, त्या दिंडीला अडथळा होऊ नये म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि स्वतः DRM साहेबांनी सांगितलं की आम्ही ती तात्पुरतं काढून घेतो आणि दिंडीला रस्ता मोकळा करून देतो. परंतु त्यांच्या अडचणी त्यांनी आम्ही सांगितले, आम्ही आमच्या अडचणी सांगितले की त्या भागातले आमचे उपशहर प्रमुख असतील, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, बरेचशा लोकांनी विनंती केली की ते रस्ता मोकळा करून द्यावा. तिथं सध्या सकाळी आणि संध्याकाळच्या टायमाला शाळाकरी विद्यार्थी असतात, ते विद्यार्थीसुद्धा गैरसोय होते. ट्रका जाऊ देऊ नका, पूल खचलेला आहे हे आम्हाला मान्य आहे, मात्र दिंडीकरता हा जर रस्ता मोकळा करून जर नाही दिला तर दिनांक 11 रोजी तो लावलेला अडथळा खांब तो आम्ही शिवसेनेच्या वतीनं काढून उकरून टाकणार आहे.